राज्यामध्ये पोट हिस्सा कायम करणे पोट हिस्साची हद्द कायम करणे बिनशेती येण्याचे प्रकरण आहेत गुंठेवारी संबंधी मोजणी प्रकरणं आहेत आपण जे जमीन संपादन करतो त्यांची मोजणी प्रकरणं आहेत वनहक्क दाव्याची मोजणी आहे नगर भूमापनची मोजणी आहे गावठाणाची आपण या ठिकाणी भूमापन करतो आहे गावठाणातील आणि गावठाणाच्या सीमेलगत असलेल्या लोकांना आपण स्वामित्व देण्याची योजना आणली आहे आणि पुढच्या काळामध्ये नगरपालिका महानगरपालिकेमध्ये नक्षा प्रत्येक घराचं प्रॉपर्टी कार्ड त्यांच्या घराची मोजणी करून देण्याचा शासनाचा विचार आहे आणि मग अशा सर्व भूमापक आहे आणि त्यामुळे नव्वद दिवस एकशे दिवस लागतात विचार केला मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी याबद्दल इतर राज्यामध्ये काय सुरू आहेचा अभ्यास करायला लावला आणि आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की राज्यामध्ये आम्ही आता नोटिफिकेशन जारी केलं आज त्याचं नोटिफिकेशन निघालं राज्या बारा लाख योजना ज्या प्रलंबित परलंब, आहे या जलद पूर्ण करता, करता, खाजगी भूमापक आम्ही या ठिकाणी आता त्यांना परवाना देऊन संपूर्ण राज्यामध्ये उपलब्ध करणार आहोत हे खाजगी भूमापक परवाना घेतील आमच्या विभागाकडनं मोजणी करतील आणि मोजणी केल्यावर आमचा अधिकारी जो आहे सिटी सर्वे ऑफिसर आमचा अधिकारी तालुका निरीक्षक भूमी अभिलेख डीवाय कुमेंट सर्टिफाईड करतील आणि मग ॲक्युरेट मोजणी असलेलं डॉक्युमेंट जनतेला मिळेल या राज्यात प्रत्येक जिल्ह्यामध्ये या निर्णयाने मिळणार आहे म्हणजे राज्याचं भूमापन हे मोजणी केल्याशिवाय काहीच करता येत नाही आणि पुढच्या काळात आमचा विचार आहे मोजणी मग तोपर्यंत या ठिकाणी आपण त्या ठिकाणी कोणतंही म्युटेशन करणार नाही मोदी जमिनीची त्या ठिकाणी जमीन दाखवण्यात येतं ती स्पॉटवर नसतं आणि म्हणून मोठे वाद या राज्यात तयार होतात याची जमीन त्यांच्याकडे त्यांची जमीन त्यांच्याकडे कोणी कोणाची रजिस्ट्री करून देतं आणि म्हणून या ठिकाणी राज्यामध्ये आधी मोजणी मग रहिष्टी मग त्या ठिकाणी आपला फेरफार खरेदी त्या ठिकाणी म्युटेशन होणार आहे अशा पद्धतीचा कामकाज महसूल खाता आणण्याचा प्रयत्न करतायत मला वाटतं राज्याच्या इतिहास पहिल्यांदा महसूल खात्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा खाजगी जेवढ करतील आणि आमचे अधिकारी सोबत राहतील पटापट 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 त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळतील मोजणी होतील आणि त्यामुळं हे जे तीन कोटी आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर मोजण्या बाकी आहेत जमिनीचे पोटीशे बाकी आहेत मोजण्याचे मोजायचे ते मोजणी होईल आणि पुढच्या काळामध्ये जे रोजच्या रोज अर्ज येतात मोजणीचे ते सुद्धा लवकर निकाल गेलि महिने आणि महिने जर आता संपूर्ण राज्याचे परवानाधारक अपॉइंट झाल्यानंतर तीस दिवसामध्ये थर्टी डे मॅक्झिमम फोर्टी फाईव्ह डे मोजणी आम्ही पूर्ण करणार आहोत खाजगी परवानाधारक हे हाय क्वालिफाईड असणार आहे त्यांचं टेक्निकल क्वालिफिकेशन ठरणार आहे आणि त्या क्वालिफिकेशन हाय क्वालिफाईड परवानाधारकांना या ठिकाणी सिस्टीम मध्ये आणणार आहोत त्याच्यामुळे बाहेर जाऊन नाही खाजगी परवानाधारक मोजणी केल्यानंतर आमचा डीवाय एस एल आर आमचा सिटी सर्वे ऑफिसर त्यांना सर्टिफाईड करणार आहे आणि त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत त्या ठिकाणी कुठलाही टाचणीवरही इकडं तिकडं होणार नाही याची काळजी नोटिफिकेशन आणि क्वालिफिकेशन ठरवताना आम्ही काढलेली आहे आणि आमचे अध्यक्ष रवी चव्हाणजी यांनी स्पष्टपणे कार्यकर्त्याला निर्देश दिले की चाचपणी महायुती ती करा आपल्याला उलट बातमी आली मान्य मुख्यमंत्री मोदयांनी हे सांगितलं की जिथे जिथे शक्य आहे सर्वीकडे कर युती करा शेवटी महायुती आपला धर्म आहे आणि महायुती एखाद्या वेळी झाली नाही एका ठिकाणी ना तर कुठली म्हणजे निंदाजनक टीका मनभेद तयार होणारी टीका अशी कुठलीही विरोध आपल्या महायुतीच्या सहयोगी पक्षावर करू नका आपल्याला त्या ठिकाणी मोठे भाऊ म्हणून काम करायचं आहे हे राज्य आपण मोठे भाऊ म्हणून चालवतो आहे त्यामुळे एकनाथ एकनाथजी असतील अजितदादा असतील त्यांचे कार्यकर्ते जेव्हा निवडणुकीत उभे राहतील त्यावर कुठली जेव्हा मित्रपक्ष म्हणून लढताना जाहीर टीका करू नका किंवा मनभेद तयार करू नका राज्यामध्ये मोठे भाऊ म्हणून भाजप आहे तिथे आमची भूमिका असणार आम्ही कोणत्याही परिस्थितीत आमचा कार्यकर्ता जसं काल मुख्यमंत्र्यांनी तेरा जिल्ह्याच्या बैठक घेतल्या आज जवळपास आजही जवळपास नऊ दहा जिल्हे आहेत या संपूर्ण जिल्ह्याची जे मुख्य टीम आहे शंभर सव्वाशे पदाधिकाऱ्याची या टीमशी मुख्यमंत्र्यांनी संबंधित संबोधित केलं आणि बैठकीत के सांगितलं की काही करून आपल्या कुठल्याही काम नका आपला महायुतीचा धर्मसंस्कार नाही पाळा कुठलेही अवाच्य शब्द प्रयोग करू नका कोणत्याही पद्धतीत महायुतीच्या कुठल्याही नेत्यांना किंवा कार्यकर्त्यांना त्यांच्या मनात मनभेद तयार होतील असे वागू नका देवेंद्रजींनी त्या ठिकाणी दिला पाहिजे त्यांनी दिल्या एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये एकनाथ शिंदे, पक्षा एक शिंदे साहेबांनी सूचना दिल्या पाहिजे त्यांनी दिल्या अजितदादांनी अजितदाच्या त्या कार्यकर्त्यांनी दिल्या पाहिजे त्या ठिकाणी निर्भळ राहील पुढचे पाच वर्ष आणि नंतरच्या काळातही महायुती मजबूत राहील असंच त्या ठिकाणी वातावरण महारा राज्यामध्ये राहिलं पाहिजे

प्रसिद्ध झाल्या आहेत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला जो संभ्रम तयार झाला होता किंवा आपल्या मनात जाणूबून संभ्रम तयार केला होता आणि निवडणूक हरल्याचं चित्र तयार न करता आपण हे महाविकास आघाडीचे लोक हे खोट्या मत मद, खोटं मतदान झालं मत चोरली वगैरे सांगतात आहे आता याद्या लागल्या ना संजय राऊतांनी चार वार्डात जावं त्यांच्या नेत्यांनी चार चार वार्डात फिरूल आता याद्या बघून घ्या बरोबर आहे की नाही आहे म्हणजे निवडणूक आयोगापेक्षा याद्या बघा ना त्यांना तो अधिकार जाऊ द्या पण निवडणुकीच्या याद्या लागल्या आहेत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्याची वेळ आहे विधानसभेला वेळ होती ऑब्जेक्शन घेण्याची तुमचे बूथ लेवल एजंट काय करतात तुम्ही बूथ लेवल एजंट गठीत केले आहे ना प्रत्येक पॉलिटिकल पार्टीचा एक बूथ लेवलचा एजंट प्रत्येक बूथवर आहे मतदार यादीवर आहे तुम्ही आदेश काढा सर्व महाविकास आघाडी म्हणून की आमचे तिथे बूथ एजंट आहे त्यांनी मतदार यादे चेक करा आताही त्या ठिकाणी वेळ गेला नाही आहे आताही मतदार चेक करता येतात मतदार यादे चेक करायचं नाही आहे मतदार यादीवर लक्ष द्यायचं नाही मतदार यादी चुकल्या म्हणून सांगायचं हारले तर बघायचं मत चोरी झाली हा खोटाडेपणा काही चालणार नाही आहे हे खोटारडेपणा नरेटिव्ह तयार करण्याचा एक प्रश्न एक एक या ठिकाणी वातावरण तयार केलं आहे आणि मला वाटतं हे निवडणूक आयोगाकडे जातील पुन्हा फोटोग्राफी करतील खरं काय आहे मतदार यादीवर लक्ष देणं का देत नाही यादी आली आहे बाहेर जाऊन पहा संजय राऊत चार बूथवर त्या कार्यकर्त्यांनी जाऊन पहा मतदार यादीला मतदार यादी ही तपासली पाहिजे आणि चुकीच्या पद्धतीचे आरोप हे करू नये आम्ही इमानदारीने एक्कावन्न टक्के मतगेन या सत्तेमध्ये आलेला आहोत आणि पुढच्याही काळात महायुती किती काही करा तुम्ही किती निगेटिव्ह पसरवा किती त्या ठिकाणी खोटारडेपणा करा महायुती एक्कावन्न टक्के मतं घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था जिंकेल नाही तर नियमाने पोलिसांना जे जे अधिकार आहेत आणि पोलिसांना जो गुन्हा जितका गंभीर वाटतो तशी कारवाई पोलीस करतात संग्राम जगताप जे आहे ते काय बोलले जरा मला एकदा चर्चा करावी लागेल कारण मी आज बघितलं नाही मी बघून बोलतो तर आज मुंबई मुंबई ठाण्याची बैठक आहे मात्र बैठकीमध्ये ठाण्याचा प्रश्न असा मार्गी लावणार आहे एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक यांचं परिस्थिती जशी जशी निवडणूक जवळ येते तसे तसे, तसे प्रश्न सुटतात एक बातम्या काही आलेल्या आहे। आहेत बातम्या की पूरग्रस्तांचं सा जे आर निघालेला आहे मात्र ज्या ठिकाणी बाऊदस्त पडले नाही असे जिल्हे सुद्धा तालुके ऍड केले आहेत त्यामध्ये नागपूर आणि रायगड सुद्धा उल्लेख महाराष्ट्रामधले शंभरच्या वर तालुके लेट रिपोर्ट आला उशिरा रिपोर्ट आल्यामुळे सुटले होते मी स्वतः जिल्हाधिकारी विभागीय आयुक्ताशी चर्चा केली मान्य मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली आणि सर्वात महत्त्वाचं काय तालुका ॲट काय झाले माननीय मुख्यमंत्र्यांनी पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला तरच त्या ठिकाणी दुष्काळ जाहीर करा किंवा नुकसान भरपाई द्या असा जो आदेश होता तो मागे घेतला पासष्ट एम एलची अट अटणं ठेवता ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे त्या सर्वांचे रिपोर्ट पाठवा या आधारावर हे शंभर तालुके जॉईन त्या ठिकाणी नवीन ॲड झाले आहे यांना पोटदुखी का आली विरोधकांना जर शेतकऱ्यांना मदत होते तर विरोधक का त्याच्यावर आक्षेप घेतात आहे अमरावतीमध्ये नागपूरमध्ये यवतमाळमध्ये रायगडमध्ये पाऊस पडला आहे नांदेड तर पुन्हा सुटलं होतं नांदेडमध्ये काल मुख्यमंत्र्यांनी बैठक या ठिकाणी सर्व तालुके घेण्याकरता सूचना दिल्या अमरावती आठ तालुके सुटले होते यवतमाळचे चार तालुके सुटलेले होते त्यामुळं राज्यामध्ये असे जे तालुके सुटले होते त्याचा संपूर्ण पुनर्अभ्यास पुनर त्या ठिकाणी सर्वेक्षण आमच्या विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आणि आता मला अभिमान आहे की सर्वांना न्याय म्हणजे ज्या ठिकाणी ज्यांचं नुकसान झालं त्या सर्वांना न्याय देण्याचं काम आणि सर्वात महत्वाचं दोन हेक्टरवरनं तीन हेक्टर करण्याचा निर्णय मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी घेतला सरकारने घेतला आणि सोबत सोबतच काय केलं तर ज्या ठिकाणी पासष्ट मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय एका दिवसामध्ये तुम्ही अतिवृष्टी जाहीर करू शकत नाही मुख्यमंत्र्यांनी हे सांगितलं सततच्या पावसामुळं सततच्या पावसामुळं ज्यांच्या नुकसान झालं ते सर्व घ्या त्यामुळे शंभर तालुक्याचं वाढ झाली उद्धव ठाकरे याच मुद्द्याला घेऊन आज अंबरडा मोर्चा काढत आहेत संभाजीनगर मध्ये त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक केली त्यांचे नेते असं म्हणतायत की तुम्ही पॅकेज असं कुठलं दिलंच नाहीये उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री होते त्यांना पॅकेजमधला आणि इन्शुरन्समधला अर्थ कळत नाही यापेक्षा हास्यास्पद काय कधी अभ्यास केला का उद्धव ठाकरेजींनी काय दिलं या पॅकेजचा त्यांना पॅकेज तरी माहीत आहे का जे पॅकेजमधले दहा बारा मुद्दे आहेत ते वाचले कधी उद्धव ठाकरेंनी हंबरडा मोर्चा काळात चालले शंभर तालुके काय ॲड केले म्हणून तुम्ही आरोप करतायत शेतकऱ्याची थट्टा करतायत नांदेडमधल्या शेतकऱ्याची थट्टा करतायत शंभर तालुक्याच्या ता शेतकऱ्यांनी काय ॲड केले हा तुमचा प्रश्न आहे मान्य देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला आणि जे सुटले ते ॲड केले हंबरडा मोर्चा काढून तुम्ही नाटकबाजी करताय नवटंकी करताय काय तुमच्या मोर्चामध्ये इतकं चांगलं पॅकेज महाराष्ट्राच्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांनी पॅकेज स्वीकारलं त्यांच्यामध्ये आनंद निर्माण झाला तुम्ही कोण होते आहे विरोधकांनी उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपद चालवलं आहे जरा पॅकेज वॅकेजचा अभ्यास करून घेतला पाहिजे कुठल्या निधीतनं कुठले पैसे दिले कुठलं पॅकेज दिलं तपासलं पाहिजे इन्शुरन्स तर वेगळंच आहे पीक विमा तर वेगळाच आहे हे तर माननीय मुख्यमंत्र्यांनी एकतीस हजार कोटी रुपये अजितदादा एकनाथ शिंदेजींनी बसून एकतीस हजार कोटीचा बोजा शासनावर घेतला आहे बजेटमध्ये कुठलंही त्या ठिकाणी आ, ये न पाहता एकतीस हजार कोटी चार कामं कमी गेली चालल चार प्रकल्प थांबले तरी चालतील पण शेतकऱ्याची दिवाळी चांगली झाली पाहिजे याकरता केलेलं काम आहे का न्यायालयांचे मान राखून आणि जैन परिवार जे आहेत आणि आमचे जे काही साधू संत यांच्या भावना विचारात घेऊन शासन योग्य निर्णय करत आहे बऱ्यापैकी काही जर संभ्रम असेल तर आम्ही तो दूर करू भावनाचा अनादर होणार नाही याची काळजी घेऊ आणि न्यायालयाची अवमानना होणार नाही याची काळजी घेऊ

संजय राउत ऐकला नहीं ना मैं नहीं ऐक संजय राउत महती नहीं पत्र लिखा यूज पत्र लिखा एक महत्वपूर्ण फैसला लिया है किस तरह से लागू होगा कितने राजस्व विभाग ने एक नया कायदा बनाया है हमने आज नियम में दुरुस्ती की है कि राज्य में जो जमीनी का जमीन का जो हिस्सा होता है जमीन की रजिस्ट्री होती है जनता को प्रॉपर्टी कार्ड देना पड़ता है ऐसे कई विषय पे हम फ्लैट की मोजनी करते हैं जमीन की मोजनी करते हैं प्लॉट की मोजनी करते हैं ये सारे जमीनी को जमीन को गिनने के लिए भूकर मापक चाहिए भूमापक चाहिए अब राज्य में जिस प्रकार से डेवलपमेंट चालू है इस डेवलपमेंट को देखें तो हमारा जो सेटलमेंट कमिश्नर का डिपार्टमेंट है इनका एक प्रस्ताव था कि हमें हाई क्वालिफाइड आप लाइसेंसेस जो देने का निर्णय करिए हाई क्वालिफाइड लाइसेंसेस अगर लोग जमीन मोजने के लिए आए तो हम जो आज तीन महीने चार महीने छह महीने लगते हैं जमीन गिनने के लिए वो केवल तीस दिन में हो जाएगा तीस से पैंतालीस दिन में हम सारी जो भी एप्लीकेशन आती है वो हम रिजॉल्व करेंगे वो सारी मोजनी हो जाएगी सारे मेजरमेंट हो जाएंगे आज तीन करोड़ बीस लाख लोगों के एप्लीकेशन पेंडिंग है हमारे डिपार्टमेंट में केवल उनके जमीन का हिस्सा गिनने के लिए तो हिस्सा गिनना है तो भूमापक चाहिए सर्वेयर चाहिए तो हमने निर्णय किया है आज से राज्य में प्राइवेट सर्वेयर हमारे सिस्टम में आएंगे वो हाई क्वालिफाइड होंगे उसका सिलेक्शन हाई क्वालिफाइड सर्वेयर करके होगा और ये सारे सर्वेयर ये सारे प्रकरण को नई आधुनिक पद्धति से गिनेंगे और और ये गिनने के बाद हमारा जो डिप्टी एसएलआर है हमारे जो सिटी सर्वेर है वो सर्टिफाइड करेंगे जो प्राइवेट लाइसेंसी है ये जो सर्वेयर जो प्राइवेट ला रहे हम लोग ये लोग सर्टिफाइड नहीं करेंगे हमारे ऑफिसर ही सर्टिफाइड करेंगे जो हमारे एस एल आर है सिटी सर्वेयर है वही सर्टिफाइड करेंगे तो एक बहुत बड़ा मैन पावर ये डिपार्टमेंट को मिलेगा हाई क्वालिफाइड मैन पावर मिलेगा और तो इसमें राज्य की सारी गिनती जो होती है खेत किसानों की और प्लॉट की और आ, फ्लैट्स की ये सारी गिनती पटापट पटापट उठ जाएगी जो लोग एक एक साल परेशान रहते हैं महाराष्ट्र सरकार ने यह महत्वपूर्ण निर्णय लिया है आज से जो हमारा नोटिफिकेशन जारी हुआ है इस नोटिफिकेशन से आज से हमारे विभाग के जो सेटलमेंट कमिश्नर है हर जिले को नई नई लाइसेंसी देंगे परवाना धारक जो लाइसेंसीज है उनको हम अलाउ करेंगे और ये जो गिनती है खेतों की और प्लॉट की और फ्लैट की ये सारी गिनती पटापट पटापट होगी एक जमाना ऐसा लाएंगे हम महाराष्ट्र में आदि जब से जब हम किसी खेत का या किसी फ्लैट का जो रजिस्ट्रेशन होता है पहले हम उसका गिनती करेंगे फ्लैट की मेजरमेंट करेंगे बाद में रजिस्ट्री होगी और बाद में ही म्यूटेशन होगा ये स्टेट को इस तरफ लेके जाना है स्टेट की डिमांड है कि ये पहला आप हमारा मेजरमेंट करके दो हमारी खेती गिनती करके दो बाद में उसका रजिस्ट्रेशन होगा उसके बाद ही म्यूटेशन होगा जिनको जमीन का व्यवहार करना है तो इस प्रकार से क्रांतिकारी निर्णय क्रांतिकारी निर्णय महाराष्ट्र के निर्माण के बाद हमने सारे विभाग में ये किया है मुझे लगता है ये निर्णय से महाराष्ट्र में जो जनता परेशान है वो जनता को परेशानी का सामना नहीं करना पड़ेगा सर देश के होम मिनिस्टर अमित शाह ने जिस प्रकार महाराष्ट्र देश भर में मुसलमान की आबादी बढ़ गई उन्होंने कहा है कि घुसपैठिया पाकिस्तान और बांग्लादेश जो है वो एक चिंता का विषय है और देश भर में मुसलमान की संख्या जो है लगभग चौबीस से ज्यादा बढ़ चुकी है वही हिंदू की जनसंख्या जो है चार परसेंट घटी है कितना ये घुसपैठिया जो आ रहा है उसका नियंत्रण बहुत आवश्यक है चिंता का विषय आपको अभी किरीट सोमया जी ने देखा होगा आपने महाराष्ट्र में गिरीश सोमै जी ने मुहिम चलाई जो बोगस डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट बर्थ सर्टिफिकेट महाराष्ट्र में निकले लाखों बर्थ सर्टिफिकेट ये तो ऊपर आया आ ही है तो मुझे लगता है ये सारे घुसपैठिया जो इस देश में अलग अलग सीमा से आए हैं और कई सालों से बसे ये है ये घुसपैठिया आज के साल के नहीं कई सालों से बैठे है ये घुसपैठिया यहाँ की जनसंख्या बढ़ाकर हमारे स्टेट पे हमारे देश पे अराजकता फैलाने का काम करते हैं तो माननीय अमित भाई जी ने जो कहा वो सही है चिंता का विषय है और सभी स्टेट इसकी चिंता करेंगे और हम लोग भी इस चिंता में जाकर इस घुसपटिया को

उस पर जाए ना अगर आपको लगता है बोगस है तो देख लीजिए ऑब्जेक्शन लेने का समय है अभी जो लोकल बॉडी के चुनाव है सबकी मतदार वार्ड वाइज लगी है चेक कर लीजिए आपके जो बूथ लेवल एजेंट क्या सोए क्या आप हर पार्टी के बूथ लेवल एजेंट होते हैं हर गांव में वो क्या कर रहे हैं हमारे पार्टी के बूथ लेवल एजेंट है कांग्रेस पार्टी के बूथ लेवल एजेंट है उद्धव ठाकरे जी के बूथ लेवल एजेंट है क्या कर रहे हैं चेक करिए मतदार यादी को ये स्टैंडबाजी कर रहे हैं एक स्टँडबाजी करणे की आदत आजच इनकू सभ्या सोके उठणे के बाद ब्रँड टक्के मत घेऊन देवेंद्रजी एकनाथजी अजित पवारांच्या युतीमधले आमच्या महायुतीमधले तेरा पक्षाच्या महायुतीमधले आमचं जे ब्रँड आहे महायुतीचं महायुतीचं ब्रँड एक्कावन्न टक्के मतं घेऊन महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था जिंकेल माझं म्हणणं लिहून घ्या मान्य देवेंद्र फडणवीसजी एकनाथ शिंदे अजित पवारजी आणि तेरा पक्षाचं आमचं महायुतीचं ब्रँड हे एक्कावन्न टक्के मतं घेऊन महायुती जिंकेल सर्व स्थानिक स्वराज्य संस्था जिंकेल देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका